आदित्यजी ठाकरे, मतदार यादीमध्ये घोळ नाही तर घोळ तुमच्या डोक्यामध्ये आहे. जेव्हा विधानसभेला तुमच्या वरळी मतदारसंघामधून तुम्ही निवडून आला तेव्हा हीच मतदार यादी होती. लोकसभेला अठ्ठेचाळीस पैकी तीस खासदार निवडून आणले तेव्हा अशीच मतदार यादी होती. आता महापालिकेमध्ये तुमचा पराभव होणार आहे आणि पराभवाचं खापर कुणावर फोडायचं म्हणून मतदार यादीचं कारण जर का पुढे करणार असाल तर तुम्ही त्याच्यामध्ये यशस्वी होणार नाही. जनतेनं तुम्हाला यापूर्वी नाकारलंय, आता देखील स्पष्टपणे नाकारेल. मतदार यादीमध्ये घोळ आहे तर तुम्ही त्याबद्दल रीतसर तक्रार करायला हवी, परंतु तक्रार न करता माध्यमांसोबत रडारड करणं हे बंद करा. रोहित दादा, भारतीय जनता पार्टीच्या लोकांना लोक बिनविरोध यासाठी निवडून देत आहेत की जनतेचा त्यांना पूर्णपणे पाठिंबा आहे. तुमचा पाठिंबा जनतेनं काढून घेतलाय, त्यामुळे तुम्ही बिनविरोध काय फक्त बाराशे मतांनी निवडून आला होतात हे ध्यानात ठेवा. भारतीय जनता पार्टी आपल्या शहराचा विकास करू शकते, भारतीय जनता पार्टी सर्वांना सोबत घेऊन जाऊ शकते, म्हणून जनता आम्हाला बिनविरोध निवडून देते आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे. तुम्हाला जर का एवढीच खुमखुमी होती तर तुमच्या पक्षाने त्या ठिकाणी आपले अर्ज का दाखल केले नाही? तुम्हाला देखील अर्ज दाखल करण्याचा अधिकार होता, परंतु जनतेचा पाठिंबा तुम्हाला नाही. जनतेने तुमचा पाठिंबा काढून घेतलाय. तुम्हाला साधा एक उमेदवार अर्ज भरायला मिळत नाही, याच्यातच तुमचा पराभव होतोय हे जरा ध्यानात ठेवा.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.